हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. डब्ल्यू आय एन डीचा आपण विंड आणि वाइंड म्हणून प्रोनाऊन्स करतात. डब्ल्यू I N D विंडचा मराठीत अर्थ वारा, पवन, अपानवायू, वात, गॅस, हवा, श्वास, दम किंवा श्वास कोंडणे होत आहे. डब्ल्यू आय एन डीचा वाइंड म्हणून अर्थ गुंडाळणे, लपेटणे, वळणे घेत जाणे, नागमोडी असणे, वाकडा तिकडा जाणे, पुढे सारणे, सरकविणे होत आहे. विंडचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There isn't enough wind to fly a kite. दुसरा वाक्य आहे, Which way the wind is blowing? वाइंडचा आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A path winds through the forest. दुसरा वाक्य आहे, A snake winds around a branch. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.